नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे मम्मीच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि तुम्हाला माहिती आहे, मला तुम्हाला बघायचं नाही तरी पण थोडंसं फार सहन करून घ्या, कारण मी थोडंफार सांगतोय ते ऐका. आणि आज आम्ही आलो मुंबईला, खास लोकशाहीचा इव्हेंट आहे, लोकशाही सन्मान. आणि मम्मी, मी आणि सुशांत इकडे आलेलो आहोत खास इव्हेंटसाठी. आणि बघूयात आता इव्हेंट कसा होतोय तो पार. आपण जाऊया हॉटेलमध्ये. मम्मी नॉमिनेट तर झाली आहे, पण अवॉर्ड भेटेल का नाही काय माहिती. मग आपण देखूया कसं काय होते ते. बोल आई माऊलीचा
उद्या
उदे उदे जय
एलकोट एलकोट.
मला
मल्हार.
मम्मीला आवड भेटून दे जाऊन जायला. पार्टी दिवशी नाही जायला
हो हो नक्कीच.
कोलमाचा कांजी.
कोलमाचा कांजी याच हॉटेलला पार्टी देस.
गावलानी भाकरी
जवलानी भाकरी आया दे म्हणजे जायला
म्हणजे तुला या हॉटेलला देव काय पार्टी लय शान.
दे हो. आता काय मोठं होतंय,
चालेल चालेल चालेल.
मी कसलाच मोठं हॉटेल आहे. वरती तरी देख, वरती ते कसं वाटतंय,
या या पाणी कसं मस्तपैकी सोडलाय.
पाणीच पाणी. आणि आपल्या गावात नल नाही आहेत.
पाणी नाही ना, यो पाणी नाही ना.
नाही हे आहे वायरी लावले, त्याच्यावरती ते पाण्याचे ड्रॉप्स येतात खाली. तर तर अशा प्रकारे मी आतमध्ये आलो. सुंदर असं हॉटेल आहे, मस्त मस्त. इकडे कॅफे बिफे पण आहे. हा तुम्हाला दाखवतो मी कसं आहे ते. आणि मम्मी येते हे काय सांग, चल हे ते काय आहे काय ते समोर काय सांग.
तुमचा हे नी ते काय ते हृदय बिदय आहे काय?
<laughs> हृदय नाही, मेंदू आहे, मेंदू.
हा तेच म्हणतो म्हणतो बरोबर.
मेंदू नाही का मम्मी, त्याला ब्रेड बोलतात.
मग काय ते नाही नाही हो काय हो हो
हो ब्रेड आहेत ते, ते ते ब्रेड आहेत ते. कसलं ब्रेड रे?
मी इकडं बोला मना मना आधी वाटलं का माहिती हृदय बिदय ते बोल फोटो बिटो आहे का काय?
ठीक आहे.
हृदय नाही काय मम्मी, भेजा भेजा बेम भेजा फ्राय का करशील?
हा भेजा भेजा. आता करू का आपण भेजा फ्राय? तुम्हाला करते ते काय कमी आहे
चिप बस.
पापड दाखव, पापड, हे पापड आमचे.
पापड बी आहे ते काय आहे. तर अशा प्रकारे अशी मम्मी इथे रेड कार्पेटवरती आलेली आहे. मम्मी पॅपेराजीस ना वारू काय पॅपेराजी ते फोटोवाले येतात ते Malaika ma'am, Malaika ma'am, Malaika ma'am, Malaika ma'am, सगळ्यांना वारताय सोबत येतील.
म्हणजे काय?
तर असा हा हॉल आहे जिकडे सन्मान होणार आहे. आणि आम्ही अलिबाग शहर मगून जरा वेगळीच पोहोचलो. सकाळची सहालाच निघालोय. नाश्ता लागेल थोप. आणि इकडे माझा मित्र साहिल आहे.
नमस्कार नमस्कार.
साहिल काय बोलशील आज, कसं वाटतंय तुला इकडे येऊन?
मला खूप मस्त वाटतंय, कारण की one of my favourite Nalini काकू, त्यांना त्यांचा मी सन्मान करणार आहोत, कारण की त्या खूप कमाल डिशेस बनवतात आणि व्हायरल होतात. मला त्यांचे रील खूप जास्त आवडतात. Yes.
Thank you thank you.
आणि हे ऑन कॅमेरा म्हणून नाही, ऑफ कॅमेरा म्हणून मी असंच बोलेन, मला त्यांचे रील खूप आवडतात.
साहिल जेवून गेलाय घरी.
येस येस. हा हा, मस्त जेवण बनवतात.
मग मी काय सांगू नाश्त्याला?
आता मला काय माहिती आहे काय भेटते ते.
तू बोलशील ते भेटेल, मोठा हॉटेल आहे. काय सांगू?
कोलिमनी रोटी भेटेल आया.
सगळ्यांना ते ठेलाय तुला, पण बॅग काय सोरलीच नाही आल्यापासून.
मग आता बॅग हे ठेवू तरी काय, मनात जड जाईल मी.
ठेव त्या बॅगेवर ठेव.
तर कुठे भेटेल मग कोलिम नाही भेटलं.
पापलेट पापलेट. अगो सर्गेवाली होतेस काय माझी नवरी, माझ्या मनानं भरलीच कवरी.
मना देख कोणतरी सरगेवाली, मुशी मुशीवाली बी चालेल.
तुला सर्गेवाली पाहिजे? मग तूच बोलून दाखवणे गाणं यान अगो सर्गेवाली.
भेटल्याशिवाय नाही बोलणार.
<laughs>
मम्मी बाव आहे बाव. मम्मी नुसती वशलते, मना नको मना नको करते आणि खाताना बरोबर खाते.
मी ते डबल घेते माझे.
सुशांत त्यावरासाठी जायलोय. फिश फिंगर अगदी. सुशांत तर मावरा खाल. दादा मला नाही दिलास, दादा मला नाही दिलास. मी कोणाला बघितलंस काय? कोकण हार्टेड गर्ल जाम फॅन्स आहे तिच्या. आमच्या गावात तर जाम बघतात.
मग तुम्हाला तरी पण जेवायला बोलवलं नाहीस म्हणजे किती वाईट आहेस.
मम्मी तिला बोलवशील का जेवायला?
हो, बोलवायलाच पाहिजे.
वार तिला बोल जेवायला ये.
ये जेवायला एक दिवस.
नक्की नक्की.
आपण कोलॅब करू, कोकण वर्सेस कोळी.
हा चालेल, नक्की. आता तर मी येणारच.
पण तुला पण बनवायला लागेल.
चालेल, मला येतं जेवण बनवता.
मम्मी देख सुनास पसंत आहे तुला.
तुला पसंत असते का मनापासूनच आहे?
बापरे, किती भारी आई मिळाली यार तुला.
बघ तुला सुन, तुला सासू पण भेटू शकते.
मला आवडेल.
कसं वाटतंय तुला इथे येऊन?
मस्त, मला तर काकीला भेटून खूप छान वाटतं. म्हणजे काकीला भेटायचंच होतं.
मम्मी बाजूला जा जराशी मिठी मिठी मार, तू आवरी पोर आले तुला भेटायला.
नाही, मला यायचंच होतं. अरे अलिबागला मी तुला बोल येणार आहे, प्लॅन करते.
तू येणारच ना अलिबागला? कधी येणार आहेस? तुझ्यासाठी मी मावरा करू.
हा चालेल, नक्की. ते बघून बघून तोंडाला पाणी सुटतं, ते येऊन मी एक्सपिरियन्स कर. मला ज्यूस हवं, ज्यूस हवं होतं.
नको तुला?
नाही, मला ज्यूस ज्यूस हवं होतं.
मॅम के लिए ज्यूस बुलाओ, मैम के लिए ज्यूस, कम ऑन फास्ट.
लोकशाही सन्मान आणि लोकशाही आरोग्यरत्न पुरस्कार सोहळ्यामध्ये मी अंशुमन विचारे
आणि मी लाघवी ओम सावंत तुमचं मनापासून स्वागत करते.
आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
ॲक्च्युली मी इथे सत्कार करायला आलो होतो, सडनली सिनेमाचा विषय.
सर, चान्स मिळाला ना सर.
संस्कृतीची खासियत म्हणजे अर्थातच डान्स, गाणी आणि खाद्य संस्कृती. आणि हीच खाद्य संस्कृती, चमचमीत खुमासदार जेवण ज्यांनी घराघरात पोहोचवलं आणि प्रत्येक गृहिणींना ते कसं करायचं हेही शिकवलं, त्या नलिनी काकू यांना आपण सोशल मीडियावर तुफान धुमाकूळ घालताना पाहिलेलं आहे. त्यांचा देखील आपण सन्मान करूया. मी स्वागत करते.
गप्पा मारते काकी जोरदार.
सरांना आमंत्रण तर आलंय, आपण बघा.
धन्यवाद नक्की नक्की. ग्रामीण भागात गॅस पुरवठा करणारे Shri Amit Vasantrao Kamble, managing director, Amit gas agency, H P गॅसचे अधिकृत वितरक,
विचारा काय गप्पा मारून आली आहे.
मम्मी काय बोलत होतीस?
या पुरस्काराकरता व्यासपीठावर आमंत्रित.
काय बोलत होतीस? काय बोलून आली आहे? रेसिपी सांगून आली का?
तुम्ही कुठे जेवण बनवता?
तुमचा उपयोग करायचा असेल तर गॅस हा
मला दररोज बनवते जेवण.
अंकिता, मम्मीला नीट नाही आमच्या.
तर
तेच विषय आम्ही नेहमी मांडतो आमच्या ह्याच्या आमच्या प्रहसनातून. त्यामुळे ना अगदी खरं सांगतो की काय काय जणांचं प्राक्तन असतं किंवा काय काय जणांचं असं नशीब असतं की अशा कार्यक्रमात त्यांची काहीतरी प्रॉब्लेम होतो त्यांच्या ह्याच्यात, की त्यांची ट्रॉफी दिलेली असते तीच अर्धी तुटलेली असते किंवा वेगळ्याच्या नावाची ट्रॉफी त्यांना दिलेली असते.
सर, असं नाही ना कुठे काही घडलंय?
नाही, असं नाही, ते अजून मला काही मिळालेलं नाही आहे, कारण नारळावर काय नाव नसतं कुणाचं, असे ते आहे.
हां,
आता हा तुम्हाला आवडतो का? तुमच्यात एक लहान मूल दडलेलं आहे म्हणून तुम्हाला तो आवडतो.
पण एक एक मी मला तू असे स्वतःच्या घरचे डोरबेल वाजवलेस का आणि बायको?
वेडा आहेस का?
आणि दरवाजा उघडलाय का?
मुळात मी वाजवतच नाही.
तर तुमच्या या कमाल आणि दर्जेदार हिंदी बोलण्यामागचं कारण काय? आणखी ऐक, उत्तर देण्या अगोदर हिंदीत प्लीज रिप्लाय करा, मला हिंदीमध्ये ऐकायचं.
नाही नाही, आता याच्यावर मी तुला सांगतो, याच्यावर सुद्धा खूप ट्रोलिंग झालेलं आहे माझ्यावर की आपली मराठी भाषा असताना तुम्ही हिंदी का वापरता तुमच्या प्रहसनात. मुळात ते हिंदीच नाही आहे.
हां.
मला मराठी भाषा एवढी जिंकवायची आहे आणि हिंदीला असं हरवायचं आहे, म्हणून मी हिंदी भाषा मुद्दामून तशी तोडकी मोडकी बोलतो. माझी आई तशी हिंदी बोलायची की तिने त्या याला म्हणालेले की अरे तुम राखण करताय तो झाकण कैसा जाता है.
तू ज्या पद्धतीने बोलतेस, डिलिव्हर इतकं भारी आहे. मी तुला फक्त टंग ट्विस्टरसाठी एक गोष्ट देणार आहे आणि ती फास्ट फटाफट बोलायची आहे.
ओके.
हा, श्रुती की पुत्री कृती, श्रुती की पुत्री कृती.
श्रुती की पुत्री कृती, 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 श्रुती की पुत्री कृती.
हा, हे फटाफट. पण ती शेवटी बोलली, हेच बोललीस.
झालं झालं, फंबल झालं, थोडं झालं.
जोरदार टाळ्या आला पाहिजे. Thank you, thank you very much. तुझी गोळी.
होळी रे होळी साहेब साहेबाच्या होळी डॅश
हा, होळी रे होळी डॅश, तो मधला शब्द साहेबाच्या डॅश बंदुकीची गोळी.
बोलू का?
हो, मराठी असं काय, मी माती खाल्लेलीच आहे.
साहेबाच्या गांडीवर बंदुकाच्या.
तुम्ही डायरेक्ट ते इतकं नव्हतं आपलं, ते माझा उखाणा. खोक्यात खोका टीव्हीचा खोका, हे म्हणजे गरिबांचा मी त्यांचा काळा बोका. म्हणजे असं उखाणा, एखादा उखाणा बोला.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं.
क्या बात है, क्या बात है. अजून कोण?
म्हणजे होय महाराजा म्हणा सगळ्यांनी माझ्या पाठीशी.
हा
बादेव महाराजा, बारा गावच्या, बारा वेशीच्या, बारा बावडीच्या, बारा गल्लीच्या, बारा नाक्याच्या, चिचे बुडल्या पिपळा खालच्या महाराजा.
वय महाराजा,
आज या ठिकाणी सगळे जमलेत आणि सगळ्यांका अंशुमन विचारांनी आणि सगळ्यांनी हसवलेला असा तर त्यांका अशीच हसवची ताकद दी रे महाराजा.
वय महाराजा,
आणि लोकशाही चॅनेलला भरभरून यश दी आणि त्यांचे सगळे पा- कार्यक्रम असेच चलत राहू दे रे महाराजा.
वय महाराजा.
Thank you sir.
पडलेमध्ये काळोख आलाय का?
माझा फेवरेट युट्यूबर, जाम भारी माणूस आणि नेहा पण जाम भारी रील्स असतात. दोघंही आज भेटले, जाम बरा वाटला भेटून. आणि तुम्हाला सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स.
मी नॉनव्हेज खात नाही, पण तरीही मी व्हिडिओ बघते. म्हणजे ते बघून असं भारी वाटतं मला.
आम्हाला बघूनच तुम्ही दोघंही दोघंही जोड्याने जेवायला या.
चालेल.
व्हेज व्हेज चालेल कर. बोला मम्मी, आज काय स्पेशल? आणि आता इव्हेंट नंतर इकडे जेवणाचा कार्यक्रम होत आहे. सुंदर अशी जेवणाची सोय केलेली आहे लोकशाही मार्फत आणि जेवायला खूप काही चिकन मटन सगळं आहे. मी त्यासाठीच आलोय. चला खाऊन घेऊया आपण. दाल भात खाणारास काय खाणारास?
मी दाल भात, मला चिकन नको.
चिकन नको, कटाळलीस?
हा.
रोज खातेस, कटाळशील नाही. आता भेटलं आपला महाराष्ट्रातला सर्वात प्रसिद्ध डीजे डीजे क्राटिक्स, ज्याने मराठीचं नाव अगदी उंचावरती नेऊन ठेवलं आणि त्याचाच बर्थडे आहे. सो हॅपी बर्थडे, जाम मजा कर.
Thank you, thank you.
आपल्या लोकशाहीने फुल पार्टी दिलेली आहे, <laughs> so enjoy करूयात.
Yes
आणि ह्याला पण अवॉर्ड भेटला बरं का,
yes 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 भेटलाय. पहिल्यांदा मला असा अवॉर्ड, लाईक बऱ्याच टायमाने अवॉर्ड भेटलाय आणि तो आहे मराठी नंबर वन डीजे आणि आणि बड्डेच्या दिवशी.
तो पण बर्थडेच्या दिवशी.
तर चांगला, याच्यापेक्षा चांगला गिफ्ट काय असू शकतो?
हो,
येतो येतो. मी एवढा मला आगरी कोळी आवडतो ना, मी लहानपणापासून तेच खातोय आणि मला कसं जेवण माहिती आहे. पक्का येणार.
एक बेसिक गोष्ट सांगू का माझं? मी जेवताना बसलो की मी तुमचा ब्लॉग चालू करतो. मी ताटामध्ये डाळ भात खात असेल ना, तर ते मच्छी वगैरे बघून म्हणजे ते मन भरून जातं.
मी पण तेच कर.
मच्छी खातोस ना की नाही?
ऑफकोर्स मी आगरी कोळीमध्ये बोलून दाखवू तुमच्याशी.
तुम तुम्ही दो तुम्ही दोघं पण या आमच्या घरी जेवायला.
मी काय बोलून दाखवू मला त्या सांगा, मी क्या बोलून दाखवता तुमच्याशी आगरी? काय बोलून दाखवू मला सांगा.
अं, तू काय बोलशील आपल्या प्रेक्षकांसाठी?
मला इथे येऊन जाम भारी वाटलं, म्हणजे इथे माझा सत्कार झाल्याबद्दल मला जाम बरं वाटते. आणि खरं म्हणजे तुमच्या प्रेमामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकले. मी तुमची खूप खूप आभारी आहे.
तर thank you so much सगळ्यांना आणि लोकशाहीला सुद्धा thank you, त्यांनी आपल्याला सन्मान देऊन मम्मीचा आदरातिथ्य केलेला आहे. धन्यवाद. रोलिंग.
आज माझ्यासोबत नलिनी काकू आहेत. लोकशाहीच्या विशेष कार्यक्रमामध्ये त्या उपस्थित राहिलेल्या आहेत. त्यांचा आज सत्कार करण्यात आलेला आहे. नलिनी काकू, कसं वाटतंय पहिल्यांदा? बोला.
मला लोकशाही मराठीने सन्मानित केल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
तर अशा प्रकारे हा अवॉर्ड शो संपलेला आहे आणि आता मी चाललोय घरी. मस्तपैकी आम्ही जेवण केलंय या फाईव्ह स्टार हॉटेलला आणि खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे, सगळ्यांचे खूप खूप आभार, खास करून आपल्या प्रेक्षकांसाठी. आणि चला भेटूया आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता आम्ही मम्मी आम्हाला पार्टी देणार आहे. काय पार्टी?
अवॉर्डची पार्टी.
ये
तुला काय पाहिजे काय बोल पार्टीचं.
पार्टी दिलीच नाही नशीब. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चला बाय बाय.
सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.
Mummy, ते महेश मांजरेकर सरांशी तू काय बोलत होतीस?
ते बोलत होते काय माहिती आहे, माझ्या बोलते मुलीला जेवण बनवायला शिकवशील काय? तू बोलते कुठे जेवण बनवून देतेस? मी बोलू कुठे जेवण बनवून वगैरे नाही देत, आमच्या चुलीवर जेवण बनवते घरी. ते बोलते माझ्या मुलीला बोलते क्लास लावायचा आहे, देशील काय? बोलू या कधी पण जेवायला या बोलू पहिले घरी, मग बोलू जेवण बनवायला शिकवेन ना.